स्टार्ट. बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाच अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणणे ही क्रिया आपण बघणार आहोत. या ठिकाणी संख्या आहे सत्तर हजार नऊशे ब्याऐंशी गुणिले पाचशे त्र्याण्णव. तर एक एक अंकांना आपण गुणून घेऊया. तर पहिल्यांदा एकक स्थानी तीन आहे, तीनचा गुणाकार, तीनचा पाढा दोन पर्यंत, तीन दुने सहा, हातचा का नाही. आता तीनाचा पाढा आठापर्यंत, तीना आठे चोवीस, चोवीस मध्ये चार आले इथं, दोन हातचा. तीनचा पाढा नऊ पर्यंत, तीन नव्वे सत्तावीस, हातचा दोन, सत्तावीस नंतर अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस मधला नऊ, हातचा आला दोन. आता तीनाचा पाढा शून्य पर्यंत, तीन शून्य शून्य आणि हा हातचा त्याच्यामध्ये मिळवायचा, शून्य अधिक दोन, शून्य अधिक दोन दोन. आता तीनाचा पाढा सातापर्यंत, तीना साते किती एकवीस. उत्तर द्या तुम्ही पण, चालेल. आता तीनचा गुणाकार या ठिकाणी पूर्ण झाला, बरोबर. आता आपण नऊ न गुणणार आहोत, पण त्याआधी नऊ हे दशक स्थानी आहे, बरोबर. म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं, शून्य द्यायचं. आता गुणाकार करू आपण. नऊचा पाढा दोन पर्यंत, नऊ दुने अठरा, अठरा मध्ये आठ इथं आले, हातचा आला एक. आता नऊचा पाढा आठापर्यंत म्हणूया, नवा आठे बहात्तर, बहात्तर मध्ये एक मिळवला त्र्याहत्तर, तीन, हातचा आता किती आहे सात आहे, बरोबर. आता नऊचा पाढा नऊ पर्यंत, नवी नवे एक्क्याऐंशी. आता हे सात मिळवायचे, एक्क्याऐंशी नंतर सात मोजा, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी मधला आठ इथं आला, हातचा आला आठ. परत नऊचा पाढा शून्य पर्यंत, नऊ शून्य शून्य, शून्य अधिक आठ आठ. नवाचा पाढा सातापर्यंत, नवा साते त्रेसष्ट. संख्या लिहिताना चुकू नका, तर यांची आपल्याला बेरीज करायची. आता आता पाच शतक आहे, एकक दशक शतक, पाच शतक, मग शतकातले दोन शून्य, एक दोन शून्य आधी द्यायचे आणि मग आपल्याला गुणाकार करायचा. हे विसरायचं नाही. दशकानं गुणताना इथे एक शून्य आला पाहिजे, शतकानं गुणत असताना इथं दोन शून्य आले पाहिजे, हे विसरायचे नाही. आता गुणाकार करू आपण. पाचचा पाढा दोन पर्यंत, पाच दुने दहा, दहा मला शून्य आला, हातचा आला एक. आता पाचाचा पाढा आठापर्यंत, पाच आठे चाळीस, चाळीस अधिक एक एकेचाळीस, एकेचाळीस मधला एक आला, हातचा आला चार. आता पाचाचा पाढा नऊ पर्यंत, पाच नव्वे पंचेचाळीस अधिक चार शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास मधले नऊ, हातचा आला चार. आता पाचाचा पाढा शून्य पर्यंत, पाच शून्य शून्य, शून्य अधिक चार चार.
पाचाचा पाढा सात पर्यंत, पाचा सत्ते पस्तीस.
पस्तीस.
आता इथं बघा, संख्या लिहिताना एकाखाली एक आली पाहिजे. तुमची जर संख्या इकडे तिकडे झाली, अंक लिहिताना इकडे तिकडे झाला तर तुमचं उत्तर चुकू शकतं. त्यामुळे लिहिताना एकाखाली एक अंक आले पाहिजे. आता आपण बेरीज करूया तिन्ही संख्यांची. सहा अधिक शून्य अधिक शून्य सहा, चार अधिक आठ बारा, दोन हातचाला एक, नऊ अधिक तीन बारा, बारा अधिक एक तेरा, हातचाला एक, दोन अधिक आठ दहा, दहा आणि एक अकरा आणि एक बारा, हातचाला एक पुन्हा आठ, आय एक आणि आठ नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि एक एकोणीस, हातचाला एक पुन्हा दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि एक दहा, शून्य हातचाला एक, सहा आणि पाच अकरा अधिक एक बारा, हातचाला एक, तीन आणि एक चार.
सहा. बारा. तेरा. बारा. नऊ. दहा. चार.
बघा संख्या झाली चार कोटी वीस लाख ब्याण्णव हजार तीनशे सव्वीस. हा त्याचा गुणाकार झाला. ओके.